पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसला आहे तुम्हाला सांगायची गरज नाही, टायटल बघून तुम्हाला समजलंच असेल नक्की हा व्हिडिओ कसला आहे. तर उसाटण्याच्या फाटीवर आपला मोठा सोन्याचा फेरा आहे आणि त्याला पैरा असणारे आपले कैलासवासी पंढरीशेठ फडके यांचा पक्षा नवीन खरेदी. तर चला मित्रांनो, थोडाही वेळ वाया न घालवता आपण उसाटण्याला जाऊया आणि तिथे जाऊन तुम्हाला दाखवतो. मी पण पक्षाला अजून समोरासमोर कधी बघितला नाही, तर चला मित्रांनो तिथे जातो आणि भेटतो तुम्हाला. फायनली मित्रांनो उसाटण्याच्या फाटीवर पोहोचलेलो आहे आणि तिथं बघू शकता आपला सगळ्यांचा महाराष्ट्राचा लाडका चतुर्थ हिंद केसरी सोनारपाडचा मोठा सोन्या पण आलेला आहे. बघू आज कसा पळतो, तो कसा स्पीड आहे आज. इथे आहे सोन्या आणि इकडे आहे स्वर्गवासी आपले पंढरीशेठ फडके विगर पनवेल यांचा पक्षा 10-10. बघू शकता मित्रांनो, पक्षा 10-10 रगील बैल एकदम जबरदस्त सुंदर आणि देखना, अतिशय सुंदर आणि देखना बैल. बघू शकता मित्रांनो किती सुंदर व्हाईट गोल्डमध्ये पक्षा, अतिशय चांगली हाईट, चांगला पिसाले. गपकी पक्षा गप.
पंकज दादाला फोकस करा आपले.
कोणला
पंकज दादाला.
बर्थडे बॉय का?
हा
बघ बघ फोकस केला बघ
पंकज सर. हा आपले पंकज सर आहे बरं.
हा.
हे सर हो ओलेन सोलेत बरं. ऑलराऊंडर आप्पा ड्रायव्हर तो नंबर टेकर.
फायनली आता काढायला घेतला मित्रांनो सोन्याला. थोडीफार आहे ती निकॅप वगैरे घालून थोडीफार सजावट करून घेतील. आपले चेतन भाऊ आहेत, पंकज भाऊ आणि भाविक भाऊ, तिघंजण मिळून सोन्याची शेवटची सजावट करून घेतात. निकॅप वगैरे घालून झालेत आता.
बघू शकता मित्रांनो, तिकडे गाड्या पण आलेल्या आहेत.
प्रियंकाने सांगले पंकज तुला बोलता आज
आपले पंढरी शेठ फडके यांचे चिरंजीव.
कुठलं पाखरू बरं? पोपट आहे, कबूतर आहे, काय आहे?
बघू आता कोण आले. दादा सरकारच्या गाड्या तर आल्या आहेत, तर गाडीतून जो निघेल तेव्हा समजेल कोण आले नक्की. ते बघू शकता मित्रांनो. बघा दादा सरकार नंबरच्या गाड्या.
ए म्हणजे पंकज आपला हे वो गाडी आहे, असली गाडी चालते.
तोंड वगैरे धुवायचं काम चालू आहे आता.
पंकज लालच आहे बरं, टमाटर.
दादा सरकारचं कोण आहे तिकडे? पक्ष आहे ना, पक्षा.
सूरज सगळाच एक केला, एक पण नाही लालवाला.
काय असेल 100% असेल.
आता तो तो होता, त्याला विचार,
डिलीट केलेली असेल, पण त्याला कॉन्टॅक्ट करून ते रिमूव्ह करायला सांगायला लागेल.
त्याला विचार. आता कसा समजेल तो?
याच्या Paresh Tareच्या चॅनलला कोणी कॉपीराईट मारले असेल ना भाई, विनंती आहे की हटवा, कारण का भाईला लाईव्ह येता नाही येत आहे.
हां, कारण
या नाव सपोर्ट ठेवतो कुठे मांदेला?
म्हणून आता
फायनली मित्रांनो सोन्याला काढलेला आहे. म्हातारा झाला आहे, पण तीच रग आणि तीच धमक. तरुणाला पण लाजवेल अशी पावर आहे अजून त्या वाघामध्ये. नाव त्याचं सोनारवाडचा सोन्या. आणि आमचे मोठे बंधू
कुठे पळाते?
बघा मित्रांनो, अजून पण तीच धमक. बघा कशी धमक आहे, ऐका ना, अजून पण तीच धमक. आणि या साईडला आहे मित्रांनो पक्षा, पण कैलासवासी पंढरीशेठ फडके यांचा पक्षा. सोन्याला आज पहिरा आहे.
हे बाहेरच्या डावीच खांदी द्या, डावे फाटीन.
खूप रगील बैल आहे, खूप.
हा त्याला डावाच खांदा द्यावायला, आतनं टाकू उजव्या खांदी, डावीच फाटी द्या.
मित्रांनो, आता झुपणी चालू झालेली आहे. आधी पक्षाला झुपताय. पक्षाला घेतलाय मित्रांनो आता झुपायला. मुंबईमध्ये पहिलाच फेरा आहे वाटतं पक्षाचा. बघू कसा स्पीड लावतो. स्पीड तर खतरनाकच लागणार आहे, कारण त्याच्याच होता ते आपला मोठा सोन्या. पुन्हा एकदा थोडंसं पाणी करून घेत आहे सोन्याला. जवळजवळ झोपणी झालेली आहे मित्रांनो. बघा आता, आता लगेचच फिरून घेतील.
ए चंदू गाडा उचल.
फायनली मित्रांनो, तुफानी असा फेरा झालेला आहे. बघितला असेल तुम्ही, एक नंबर स्पीड लागलेला. दुसऱ्या तासात जाऊन गाडी वापस आली. सुट्टीला तासात गेली ती गाडी, तरी पण एक नंबर गाडी पळाली. पक्षा आणि सोन्या. थांब, बोलू नको आता पडलेला. मस्त असा तुफानी फेरा झालेला आहे मित्रांनो. खतरनाक असा तुफानी फेरा होता. मस्त स्पीड होती. खूप दिवसानंतर जून जुलैला पळालेला बकासूरसोबत सोन्या 50-50 केसरीला, त्याच्यानंतर डायरेक्ट आज. फायनली मित्रांनो, आता पक्षाला पण भरून घेणार आहेत. तर बघा, पक्षा 10-10 सरकार आणि सोन्या 50-50. तर सोन्याला पहिले टेम्पोत भरून घेत आहे. आणि हे बघा, 10-10 सरकार गाड्या निघालेल्या आहेत आता. सोन्याला भरतील आधी, मग त्याच्यानंतर पक्षाला भरून घेतील. सर आतमध्ये. बघा मित्रांनो, पक्षाला भरलेला आहे टेम्पोत आणि पक्षा निघाला आता घरी. तो बघा, पक्षा चालला आता घरी. आणि इकडे आपला लाडका सोन्या, सोन्या पण आता घरी निघेल. फायनली मित्रांनो, सोन्या पण आता घरी गेलेला आहे. चला, एकच फेरा टाकला खूप दिवसानंतर, जवळजवळ 6 ते 7 महिन्यानंतर सोन्याला बाहेर काढलेला. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.